नारद मुनी हे पात्र कोणाला माहीत नाही असं होऊ शकत नाही. हिंदू धर्मातील मान्यतेनुसार नारद मुनी ब्रह्मदेवाच्या सात मानसपुत्रांपैकी एक आहे. त्यांनी तप सामर्थ्याने ब्रह्मर्षी पद प्राप्त केले. नारद मुनी हे भगवान विष्णू यांच्या परमप्रिय भक्तांपैकी एक मानले जाते. तसेच त्यांना देवर्षी देखील म्हटले जातात. इथपर्यंत आपल्याला माहिती आहे. पण नारद नेमके कोण होते, आई कोण होती, ते ब्रह्मर्षी देवर्षी कसे झाले, हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. नारद मुनी हे पूर्वीच्या जन्मामध्ये मोलकरणीचा मुलगा होता. एक दिवस नारद मुनींची आई तिथे काम करत होती. त्या ठिकाणी काही श्रेष्ठ वैष्णवांचे आगमन झाले आणि नारदाच्या आईच्या बरोबरीने नारदालाही सेवा करण्याची संधी मिळाली. नारद मुनी लहान असले तरी विलक्षण संयमी होते. खोड्या व बालिशपणा करण्यात अजिबात रस नव्हता. त्यामुळे वैष्णवांनी खुश होऊन नारद मुनींना मनापासून आशीर्वाद दिले. मोठ्या माणसाची सेवा केली तर परमेश्वरापर्यंत पोहोचते हे नारदजींना समजल्यानंतर ते ईश्वर भक्तीकडे वळाले. त्या वैष्णवांनी नारदजींना भगवंतांनी सांगितलेले काही गुप्त ज्ञान दिले. पूर्वीच्या जन्मी नारद मुनी जेव्हा लहान होते तेव्हा त्यांची आई त्याचे लालन पालन करण्यासाठी खूप धडपड करायची. पण आवश्यकतेनुसार स्वातंत्र्य नसल्यामुळे आई त्याच्यासाठी विशेष काही करू शकली नाही. एक दिवस नारदाची आई दूध आणण्यासाठी जात असताना स्पर्शदंशाने त्यांचा मृत्यू झाला. परंतु ही आपत्ती नसून ईश्वराची कृपा आहे असे नारद मुनी मानत. आईच्या मृत्यूनंतर घराबाहेर पडून उत्तर दिशेने प्रवास सुरू केला. त्यानंतर एका वडाच्या झाडाखाली गुरूंनी सांगितल्याप्रमाणे ईश्वराची आराधना सुरू केली. सारे चित्त त्यांच्या कमलचरणावर पूर्णपणे केंद्रित झाले आणि नारद मुनीच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. एवढ्यात नारद मुनींना श्रीकृष्णाचा साक्षात्कार झाला. पण नंतर त्या उत्कृष्ट समाधी अवस्थेतून बाहेर आल्यावर मात्र नारदाची स्थिती वेड्यासारखी झाली. आपण काहीतरी अमूल्य असे गमावले आहे असे वाटून त्यांनी ईश्वराचे दर्शन पुन्हा व्हावे म्हणून आटोकाट प्रयत्न केला, परंतु ते मात्र यशस्वी झाले नाही. परंतु एका निर्जन स्थळी भगवान प्रत्यक्ष नाही भेटले तरी त्यांचा घनगंभीर आवाज नारदांच्या कानी पडला आणि ते म्हणाले, नारदा, या आयुष्यात तरी तू मला पुन्हा पाहू शकणार नाही, हे मी तुला अतिशय खेदपूर्वक सांगत आहे.
भौतिक लालसेतून तो पूर्णपणे मुक्त झालेला नाही, तो माझ्यापर्यंत पोहोचू शकत नाही. विशेष कृपा म्हणून मी आता तुला जे दर्शन दिले ते केवळ तुझी माझ्याकडे येण्याची व माझ्यात एकरूप होण्याची इच्छा अधिक प्रबळ व्हावी म्हणूनच. आता भौतिक लालसेतून तू जितक्या लवकर मोकळा होशील तितके चांगले. तसे झाले की माझ्या कृपा प्रसादास तू निश्चितपणे पात्र होशील आणि मग या भौतिक जगाचा त्याग केल्यानंतर आध्यात्मिक जगात तू माझ्याशी निश्चितपणे एकरूप होशील. भगवंताचे हे वचन ऐकल्यावर अपार कृतज्ञतेने नारदांचे मन भरून आले. भगवान श्रीकृष्णाच्या विचारात पूर्णपणे दंग असताना एक दिवस नारदांचा मृत्यू ओढवला. परंतु विशेष म्हणजे त्या क्षणी नारदाला नवीन देही प्राप्त झाला. त्यानंतर पुढे ब्रह्मदेवाच्या दिवसाची अखेर झाल्यावर भगवान विष्णू उद्विग्न स्थितीत झोपले असताना नारदांनी त्यांच्या श्वासात प्रवेश केला. गर्भोदकशायी विष्णूंची एक रात्र ही चार युगांची एक हजार आवर्तने एवढी होती. त्यावेळी ब्रह्मदेवाचा वासही विष्णूच्या शरीरात असे. पुढे ब्रह्मदेवाचे पुत्र या रूपात अन्य श्रेष्ठ ऋषींसोबत नारदांचाही जन्म झाला. तेव्हापासून भगवान विष्णूच्या कृपेने आणि भगवान श्रीकृष्णाने दिलेल्या वीणेच्या साथीत नारद सदा सर्व काळ भगवंताच्या लीलांचे गायन करीत त्रिलोक्यात सर्वत्र फिरत असतात. अशी ही नारद मुनींच्या जन्माची कथा होती. तुम्हाला ही कथा कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.